नमस्कार मंडळी, कसे आहात? सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. नागपंचमीनिमित्त आज करायला चाललेले आहेत पोळ्या आणि आता करत आहे कटाची आमटी. बघू शकताय, फोडणीला टाकलेला आहे मस्तपैकी आपला हिरवा मसाला, तिखट आणि त्याची फोडणी दिलेली आहे कढीपत्त्याची. थोडंसं पाणी टाकते, करपेल मसाला. आणि डाळ शिजवलेली आहे, बघू शकताय पाणी आहे हे. ह्याला येळवणीची आमटी म्हणतात. ही येळवणी मस्तपैकी काढलेली आहे येळवणी. ह्याच्यामध्ये त्याची आपलं संपलात आहे पण कोथिंबीर, लसूण, खोबरं, आलं हेच वाटण होतं, ते आता टाकलेलं आहे. आणि त्याची ते वाटण टाकून मस्तपैकी परतलं आहे तेलात. असं परतायचं छान, म्हणजे तरी छान येते. असं चाललेलं आहे कटाची आमटी करायची तयारी. इथं आम्ही पोळ्या दुधाबरोबर नाहीत, दूध टाकून, हे गुळवणी आहे, हे गुळाचं केलेलं आहे. ह्याच्यामध्ये दूध टाकून, दूध आणि तूप टाकून खातो मस्तपैकी. असंच खात असतो आम्ही, छान लागते. इथं बघू शकता पुरण पण बारीक करून झालेलं आहे, मस्तपैकी केलं बारीक गरम गरमच. इकडं कणिक पण मळून झालेलं आहे. कणिक मळताना काय केलं आहे माहिती आहे का, पोळ्याचं ह्याच्यामध्ये मळतानाच थोडीशी हळद टाकलेली आहे, त्यामुळे पोळ्या छान कलरबाज दिसतात, पिवळ्या पिवळ्या मस्त. असं तयारी चाललेली आहे पोळ्याची. कणिक मळलं तर पुरण झालेलं आहे, तर गुळवणी झालेली आहे, तर आमटी करत आहे. आणि इथं आता भजीची तयारी करायची आहे आणि पनीर पण करायचं आहे, त्याचा मसाला बारीक करायचा आहे. एकंदरीत खूप काय काय करायचं आहे. बटाट्याची आमटी पण करायची आहे, बटाट्याची भाजी करायची आहे तोंडी लावायला, बटाट्याची भाजी, पनीर कुठं गेला पनीर आमचा, बघू शकता पनीर, मस्त पनीर पण करायचं आहे. तयारी चाललेली आहे म्हणजे. बघू शकताय कसं कट आलाय. आता हे आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. छान तळलं गेलाय सगळा मसाला तेलामध्ये, बघू शकताय. हा हा हा, कसं दिसतंय. <laughs> यालाच कटाची आमटी म्हणतात. कट आला पाहिजे चांगला. चला आता घेते टाकून हे.
आहा, बघू शकता कसं आहे <laughs> कटो. मस्त येणार बरं का उकळी आल्यानंतर. एक उकळी आली की नाही छान येणार. मीठ काय चवीनुसार, आणि ऑलरेडी मी डाळीत टाकलेलं होतं ना मीठ, ते असतंच. हे बघू शकताय कशी आहे कटाची आमटी. मंद गॅसवर उकळू द्यायची. आता हे 10-15 मिनिट उकळू देणार आहे मी, तरच ह्याचा स्वाद चांगला येतो. अशी छानच होती म्हणा. बघू शकता अशी केलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मला बघायला लागेल किती कमी आहे किती काय आहे. थोडंच टाकते कारण का मी अगोदर टाकलेलंच होतं डाळ शिजवताना की नाही, मग ते डाळीचं पाणी सगळं ह्याच्यात आलं, पाण्यामध्ये आलं. हा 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 हा, काय वास तर सुटलाय खमंग. बघू शकता अशी केलेली आहे कटाची आमटी. आणि आता मला मस्त मसाला करून पनीर करायचं आहे आणि कुकरमध्ये आहे बटाटा भात पण लावलेला आहे, बटाट्याची भाजी करायची. दोन राहिल्यात, मग पोळ्या केल्या का झालंच, म्हणजे एकंदरीत होत आलं आहे स्वयंपाक. हे बघू शकता कटाची आमटी अशी केलेली आहे मी कटाची आमटी. चला कुणाकुणाला आवडतात पोळ्या या खायला. आणि आज क्लायमेट is okay, मस्त आहे. वाव, काय वार छान सुटलाय. कसं आहे नेचर. चलो झाली असेल आपली आमटी. गॅस करते मंद, म्हणजे मंद गॅसवर ठेवायचे. तर असा चाललेला आहे मस्तपैकी पोळ्याचा स्वयंपाक. पोळ्या करायच्यात म्हणजे अजून. चला घेते करून आता सगळं. इसी बात पे धन्यवाद.